वैद्यकीय अधिकारी तसेच कर्मचारी व आमच्या इन्चार्ज, आज सास कार्यक्रमाचं आपण उद्घाटन करतो. या सास अंतर्गत आपली जी सरकारी योजना आहे, जेवढ्या योजना आहेत त्या योजनांची माहिती हे आपण आज इथं तुम्हाला देणार आहोत. कार्यक्रमाची रूपरेषा जर आपण विचार केला तर प्रत्येक योजनाचं काहीतरी उद्दिष्ट असतं आणि हे उद्दिष्ट सफल करण्यासाठी आपल्या सर्व लोकांचा सहभाग आणि तुमच्या मा असणाऱ्या अडचणी, आरोग्यविषयक अडचणी, मानसिक अडचणी, तसेच तुमचे सर्जरीच्या अडचणी या वेळोवेळी आपल्याला आयुष्यात चाळीसच्या नंतर येत असतात. वय चाळीस झाले की वेगवेगळे आजार सध्या आपले एन सी डीचे आजार हे होत असतात. हेच आपल्या योजना ज्या आहेत शासनाच्या ते तुम्हाला मिळण्यासाठी शासन स्तरावर तर प्रयत्न करतच आहेत, पण आपली इथं सहभाग, आपल्या सगळ्या रुग्णांचा सहभाग किंवा नातेवाईकांचा सहभाग हा फार महत्त्वाचा असतो. आणि या सहभागाचा अंतिम रूपरेषा देण्यासाठी माननीय आनंद मोरे सरांनी या कार्यक्रमाचे पुढचं संचालन करावं अशी विनंती.
जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटी कोटी जनता की जय हो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपजिल्हा रुग्णालय परंडा याचे ए एस म्हणजे Assistant Medical Superintendent of S D H Paranda, त्यासह म्हणजे डॉक्टर अभिजित खरटमल सर, त्यानंतर in-charge sister Kulkarni sister, Keskar sister आणि इतर आमच्या भगिनी, त्याबरोबर उपस्थित आयुष वैद्यकीय अधिकारी, त्यानंतर संपूर्ण परंडा पंचक्रोशीतील उपस्थित असलेले सर्व माझे माता भगिनी आणि त्यांचे लहान बालकं, पालकं आणि उपजिल्हा रुग्णालय परंडा येथील सर्व कर्मचारी वृंद, आज आपण येथे सास या कार्यक्रमाचा आयोजन आपण केलेलं आहे. आपल्याला सास म्हणलं की घरची सासच आठवते, भाऊ सास, तर ते सास किंवा भाऊ ह्या प्रकारचं ते काही नाही आहे. तर यामध्ये जसं सास म्हटलं की S double A N S अशा प्रकारचं आहे. त्याचा जर लॉंग फॉर्म आपण पाहिला तर Social Awareness and Action to Neutralize Pneumonia Successfully अशा प्रकारचे आहे. तर ही जी सरकारी योजना आहे तर ती केवळ योजना नाही आहे, तर ते आपल्या मुलांचं भविष्य चांगलं घडवण्यासाठीचं एक प्रकारचं ते अभियान आहे राबवलेलं. दोन हजार सतरापासून हे अभियान आपल्या शासनाने राबवलेलं आहे, महाराष्ट्र शासनाने विशेषतः हाती घेतलेलं आहे. तर या कार्य अभियानाचं उद्दिष्ट काय आहे? तर बालकं पाच वर्ष वय होईपर्यंत आपण पाहतो की संपूर्ण जगामध्ये लहान बालकं पाच वर्ष वयाचे होईपर्यंत जर कुठल्या आजाराने मृत्युमुखी पडत असतील तर ते म्हणजे निमोनिया.
का तर न्यूमोनिया झालेला आपल्याला लक्षात येत नाही किंवा तो वेगळ्या स्टेजला गेल्यानंतर मग पळापळ होते, मग पुन्हा ते बालकाला उपचार त्या पद्धतीचे द्यावे लागतात, पुन्हा कदाचित व्हेंटिलेटर लागतं, त्यानंतर सगळ्या गोष्टी आल्या, पुन्हा शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळ्याच बाबीमध्ये आपण पालकं गुरफटले जातो. आणि आपल्याला माहिती आहे, लहान मुलं म्हटलं की प्रत्येकांचा हा जिव्हाळ्याचा विषय आहे. लहान मुलं देवाघरची फुले आपण असं म्हणतो. त्याचा जर समजा आपण जर बेसमेंट व्यवस्थित बनवला तर पूर्ण त्याचं आयुष्य चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. जसं एखादी मोठी बिल्डिंग जर खरे खरी करायची असेल तर त्याला त्याचं जे फाउंडेशन आहे ते चांगल्या प्रकारे मजबूत बनलं पाहिजे. त्याच्यामुळे ते फाउंडेशन व्यवस्थित बनण्यासाठी पहिला पाच वर्षाचा जो काळ असतो आयुष्याचा लहान बालकांचा, तो फार महत्त्वाचा असतो. म्हणूनच ते पाच वर्षामध्ये आपल्याला इम्युनायझेशनपासून ते सगळ्याच गोष्टी आपल्याला शासन पुरवत असतं. तर ह्यामध्ये विशेषतः आपल्या जर भारत देशाचा विचार केला तर दर चार मिनिटाला एक बालक मृत्युमुखी पडतो. त्यानंतर प्रत्येक वर्षाला दीड लाख बालकं हे केवळ निमोनियामुळे जात असतात. तर त्यामुळेच आपल्याला ही जनजागृती करणं अपेक्षित आहे. आणि प्रत्येक जसं मानवाचं कर्तव्य असतं की प्रत्येकाला त्याचा मूलभूत अधिकार आहे की आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्याचा हां आणि स्वतंत्रपणे विहार करण्याचा, तर तशा पद्धतीने बालकाचं देखील ते अधिकार आहे. तर त्यामुळे आपण त्यावर विशेष विचार आज आपण करतो आहोत. तर लक्षात घ्या, तर ह्या गोष्टी बालकाला जर आपल्याला त्यापासून वाचवायचा असेल, हे मृत्यू दर अजून जर आपल्याला खूप कमी करायचा असेल, एकोणीसशे सत्तर पासूनचा जर आताचा विचार केला तर खूप पूर्वी बालकं मरायची, अक्षरशः तो लाख आकडा दहा लाखाच्या वर असायचा, पण आता दीड लाखापर्यंत आलाय. तर मी काय म्हणतो की आपण एवढे एज्युकेटेड झालेले आहोत, आपण आता आपली यंत्रणा एवढी सक्षम झालेली आहे, तेवढा तरी आकडा का ठेवायचा? जास्तीत जास्त पद्धतीने हा आकडा कसा झिरोपर्यंत पोहोचवता येईल, जसं पोलिओमुक्त आपण किंवा देवीमुक्त जशा पद्धतीचे काही आजार केले तशा पद्धतीने आपल्याला निमोनियामुक्त देखील आपल्याला जगता आलं पाहिजे, होता आलं पाहिजे. तरच आपला देश किंवा आपला जो काही राष्ट्र आहे किंवा जे आपला महाराष्ट्र आहे तो कुठेतरी समृद्ध आहे ह्या पद्धतीचा आपल्याला विचार होऊ शकतो. तर त्यामुळे मला म्हणायचं आहे की ह्यामध्ये जबाबदारी केवळ पालकांचीच आहे का, का आरोग्य कर्मचारीचा आहे का, का समाजाची पण आहे का, इतर कुठल्या गोष्टींची, हे सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात मोठी जबाबदारी पहिली कोणाची येते तर सगळ्याची आईची येते किंवा पालकांची येते, बरोबर. जेव्हा बाळाला व्यवस्थितपणे आपण फिडिंग देतो, त्याला चांगल्या पद्धतीने फिडिंग दिलं पाहिजे, त्याला कुपोषित होऊ नये ह्यासाठी विशेष लक्ष दिलं पाहिजे. सहा महिन्यापर्यंत चांगला आईचा दूध त्याला द्या, त्यानंतर त्यापुढे सकस संतुलित पोषक आहार त्याला सुंदर पद्धतीने चालू करा. वेळोवेळी डॉक्टरांचं किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांचं किंवा आपल्या आशा वर्कर असतात, अंगणवाडी सेविका असतात, यांचं देखील काय वाटलं तर मार्गदर्शन घेत जावा. आणि बालकाकडे वेळच्या वेळी जे काही लसी दिलेल्या असतात आपल्या, तर ते शासनाने मोफत केलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित वेळच्या वेळी आपल्याला देणं हे आपलं कर्तव्य असतं. त्यामुळे बालकाला तिथलं जे वातावरण आहे ते चांगलं ठेवता आलं पाहिजे, स्वच्छता राखता आली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार हे पालकांनी करावे. जर समजा कधी त्याला सर्दी झाला, खोकला झाला, ताप आला, त्याचा श्वासाचा दर जर वाढायला लागला किंवा इतर गोष्टी जर आपल्या लक्षात यायला लागल्या की बाळ पीत नाही आहे, छाती घरघर करते आहे किंवा त्याला थंडी ताप खूप वाढतो आहे, त्याला फिट येत आहेत, त्याला डिहायड्रेशन झालेलं आहे, काही गोष्टी टाळू पडलेल्या आहे, ह्या जर आपल्याला निदर्शनाला आले तर पटकन आपण जर डॉक्टरांकडे गेलो, आरोग्य कर्मचाऱ्यांकडे गेलो आणि जर आपण त्यांचं मार्गदर्शन घेतलं तर आपल्याला वेळीच त्या गोष्टी थांबता येईल आणि पटकन छोट्याशा उपचाराने देखील ते बाळ बरं करता येईल. त्यानंतर ज्यावेळेस आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांकडे येतं त्यावेळेस आम्ही पाहतो, त्याचा ऑक्सिजन लेवल पाहतो, त्यानंतर छातीची गती किती वाढली बालकाची, जी तीसपर्यंत असते नॉर्मली समजा, ती अधिक वाढलेली आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या पद्धतीने त्याला योग्य प्रकारे उपचार इथे दिले जातो. ऑक्सिजन लावायचं, बाकीचं काय सगळ्या गोष्टींचा त्यामध्ये विचार होतो. त्यानंतर जर ह्यामध्ये देखील बरेच विचार आहेत की प्रतिबंधात्मक उपाय करता येतात, ॲडमिट करून औषधी उपचार देखील आपल्याला करता येतात किंवा योग्य पद्धतीचं आपल्याला मार्गदर्शन करून त्यातूनही बाहेर पडता आलं पाहिजे. त्याचबरोबर शासनाची जबाबदारी पण आहे की योग्य पद्धतीचे व्यवस्थित मार्गदर्शन करणं किंवा आपले जे काही आशा वर्कर आहेत, अंगणवाडी सेविका आहेत किंवा आमच्यासारखे आरोग्य कर्मचारी आहेत तर त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग देऊन त्यांच्याद्वारे इतरांना देखील जास्तीत जास्त पद्धतीने जनजागृती करणे, ह्या गोष्टी शासनाचे सुद्धा आहेत आणि ते शासन करत आहे ह्याच अभियानातून. त्यानंतर जर पुढचा विचार केला तर समाजाची देखील जबाबदारी आहे. समाजाची जबाबदारी काय आहे तर सगळीकडे स्वच्छता राखणे, कुठं बी थुंकायचं नाही, सार्वजनिक ठिकाणी सिगारेट ओढायची नाही, किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत स्वच्छता राखणं, हां ह्या जी काही गोष्टी असतात, धूर कुठं जास्त न करणं किंवा घरामध्ये सुद्धा कोणाच्या चूल पेटत असेल तर धूरमुक्त घर करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जर ते धूर सतत घरात होत असेल तर त्या मातेला सुद्धा खोकला येतो, त्याच्यामुळं बालकाला देखील त्रास होतो. तर ह्या पद्धतीने असतं. कधी कधी आई आजारी असते आणि सर्दी खोकला आईला असतो, त्यामुळे बालकाला झालेला असतो. पण घरामध्ये काय होतं की आईकडे कोण लक्ष देत नाही, या बालकाला दहा डॉक्टरकडे जाऊन दाखवतात, तिथं कमी झालं नाही, तिथे नाही, तिथे का, तर बाळ महत्त्वाचं असतं. पण हे लक्षात येत नाही की ह्याला सोडून पकाच्या जर औषध दिले तर कशी नीट व्हायचं ते. मूळ आई आजारी असते, आईला नीट केल्यानंतर बाळ नीट होणार. ह्याही गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आईच्या पोषणाकडे सुद्धा व्यवस्थित लक्ष दिलं तर बाळाला दूध, आईला दूध चांगलं येईल आणि बाळाला त्या दुधापासून चांगलं त्याचं पोषण होईल आणि त्याची व्याधी प्रतिकारशक्ती चांगली वाढेल, त्यामुळे तो साध्या साध्या आजाराला बळी पडणार नाही. तर अशा पद्धतीचे सगळ्यांनी विचार करून एकत्रितरित्या आपण निमोनियामुक्त हा आपला समाज घडवला पाहिजे, आपला देश घडवला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे आजचं जे काही उद्दिष्ट आहे आपल्या ह्याचं की जास्तीत जास्त जे काही निमोनियामुळे मृत्यूदर वाढतो आहे बालकांचा तो कमी करणं, त्यासाठी पालकांना विशेषतः आणि समाजाला आणि त्याबरोबर जे काही आरोग्य सुविधा उपलब्ध आपल्यासाठी आहेत तर ह्या सगळ्या जनजागृती करण्यासाठी ह्या सास या कार्यक्रमाचा आपण आयोजन केलेलं आहे. तर आज उपजिल्हा जाऊन देखील गावामध्ये देण्याचा तो प्रयत्न करा की ज्याच्यामुळं जे आपणास ठावे ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. या पद्धतीने आपण एक आरोग्यपूर्ण समाज आपण घडवू शकतो. कारण आपल्याला माहिती आहे की आरोग्यपूर्ण समाजच हा खरं देशाचं भांडवल आहे, कारण तोच आपापल्या क्षेत्रामध्ये उन्नती करू शकतो आणि त्यानेच आपला देश हा महान बी बनेल आणि जागतिक महासत्ता सुद्धा बनेल. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजन समितीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
निमोनियाबद्दल लहान मुलांचे जे झिरो ते पाच वर्षाचा निमोनिया आहे तो आपल्याला कमी करायचा आहे, त्याबद्दल एवढी छान माहिती दिली त्याबद्दल मोरे सरांचे धन्यवाद. आणि आपण सर्वांनी जे काही सांगितलं आहे ते आपल्या आजूबाजूला जे लहान मुलं आहेत त्यांच्याविषयी लक्षात ठेवायचं आणि तसा त्याचं अंमलबजावणी करायची. म्हणजे आता तुमच्या बाजूचंच लहान बाळ आहे तर त्याला आपण कसं लवकर नीट करता येईल हे आता तुम्ही ऐकलंय का, काय काय होतंय काय काय नाही, हे त्याच्यानुसार आपण म्हणजे आज आज जसं मोरे सरांनी सांगितलं ते शिकून जाणार आहेत सगळेजण आणि त्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित ऐकलं त्याबद्दल त्या तुमचे पण आभार आणि सगळ्यांनी आले उपस्थित राहिले त्याबद्दल आभार आणि आपापल्या आता ओपीडीमध्ये जा. Thank you.
आवाज यायचा नाही का?
पूर्ण यायचं नाही.
बसा.